DNA news Nashik, शोध सत्याचा.
त्र्यंबक तालुक्यातील टाकेहर्ष येथील जलजीवन योजनेचं काम अपूर्णच. ग्रामस्थ दूषित पाणी पिण्याच्या मजबुरीत, विहिरीत पोल्ट्रीचं पाणी मिसळल्याचा आरोप. टाकेहर्ष गावात जलजीवन योजनेचं काम अद्याप अपूर्ण असून गावातील महिलांना आजही एका खासगी विहिरीवरून पाणी भरावं लागतंय. मात्र अलीकडच्या काळात या विहिरीत दूषित पाणी मिसळू लागल्यामुळं ग्रामस्थांच्या आरोग्यावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. संबंधित विहीर शेजारील जागेवर सपाटीकरण व मातीचा भराव केल्यामुळं पावसाचं पाणी व पोल्ट्री फार्मचं सांडपाणी थेट विहिरीकडे वळवलं गेलंय. परिणामी विहिरीतील पाणी पूर्णतः दूषित झालंय. महिलांना अशुद्ध व आरोग्याला घातक पाणी भरावं लागतंय. या परिस्थितीमुळे ग्रामस्थ व विहीर वापरणारे कुटुंबीय यांनी प्रशासनाकडे पावसाच्या पाण्याचा प्रवाह पूर्ववत करावा, विहिरीतील दूषित पाण्याचा उपसा करून ती स्वच्छ करावी, जलजीवन योजनेचं काम तात्काळ पूर्ण करावं अशा मागण्या केल्यात. नाना पालवे आणि ग्रामस्थांनी संबंधित विभागाकडे लेखी तक्रार सुद्धा दाखल केली आहे. तात्काळ कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे.